विरामचिन्ह अंतर्गत आज आपण अपसारण चिन्ह अभ्यासणार आहोत. मग हे चिन्ह कधी, कोठे, कसे वापरायचं लेखन करताना बरं, ते आपण आज पाहणार आहोत. बोलता बोलता विचार मालिका तुटल्यास अपसारण चिन्ह वापरतात. स्पष्टीकरण द्यायचे असल्यासही अपसारण चिन्ह वापरतात. मग कसे ते आपण उदाहरणात पाहूया बाळांनो. ती मुलगी. आता ती मुलगी नंतर जिने हा शब्द आला, त्यामुळे आपण मुलगी आणि जिने या दोघांची मालिका तुटू नये म्हणून ती मुलगी जिने लाल रिबीन बांधली आहे. मग मुलगी आणि जिनेच्या मध्ये आपण अपसारण चिन्ह वापरलेलं आहे. मी गेलो पण, मग पण नंतर आपण अपसारण चिन्ह वापरणार आहोत. मी खूप अभ्यास केला पण, मग पण नंतर सुद्धा आपण अपसारण चिन्ह वापरलेले आहे. समजलं का तुम्हाला बाळांनो, अपसारण चिन्ह कधी आणि कोठे लेखन करताना वापरायचे असते?